मी काय बोलतो, आमची दोन शेताना अंगराचे आहेत, किती पैसे होतील?
घे.
अगं ट्रॅक्टरवाले.
रोजचे हजार रुपये, एक दिवसाचे हजार.
हा डिझेल तुम्ही टाकाल ना?
नाही, डिझेल
मग कसं काय ट्रॅक्टर तुमचा, डिझेल तुम्ही टाका, आम्हाला नाही माहीत.
आमचा माणूस चालवायला
बरोबर का नाही आता?
आम्ही देतो, आम्ही पाचशे रुपयात देऊ आणि पाचशे रुपये तुम्ही डिझेल भरा, आम्हाला पाचशे रुपये मजुरी द्या.
हा डिझेल देता ना तुम्ही?
सातशे रुपये तरी द्या ना.
पाचशे द्या.
नाही मग नाही जमत.
नाही जमणार मग काय देऊ पाहिजे? आठ दिवसासाठी पाहिजे.
हो, मग आठ दिवसाचा झाला काय?
खाला आठ हजार रुपये.
काय झाला?
हो, मग आठ हजार रुपये मग त्याला काहीच नाही लागत.
तर हे गाईज कसे आहे तुम्ही सर्वजण, स्वागत आहे तुमचं काय ब्लॉगमध्ये. तर इकडे बघू शकता, आता आम्ही चाललो आळंदीला. तर आता आम्ही आहे तिथं ओझरला. तिकडे तळा बघू शकता किती मोठा आहे, इकडे बघू शकता. चला ना पटापट, तुम्हाला एक टाइम लागतो पक्का, काय करा तर काय माहिती. बसमध्ये त्या बसमध्ये अर्धा तास मेकअप केला माहिती आहे का? हा काय चिटको
नाही नाही, चिपकव ना, सगळीकडे चिपकव ना.
चेक करू मग.
भरलं का बाया?
हो
आमच्या एवढ्यांचा फोटो काढ ना आता.
राहना उभ्या तिथे जाऊन. आपले पायदान घ्या. तर आमचं दर्शन वगैरे इकडे झालेलं आहे. आमचे पायदान घ्या, लोकांचे पायदान उचलू नका.
इथून काढ.
ते बघ महाराजांचा. आम्ही गाडी शोधतोय.
हरवले.
आम ज्या गाडीची ते गोंगाट असेल ना ती गाडी आमची. <laughs> ज्या गाडीची ते गोंगाट असेल ती गाडी आमची.
तुमची गाडी पण त्या गाडीची.
पक्क्या सेल्फी काढा तुम्ही हा का?
इकडे देहूचा मंदिर बघू शकता तुम्ही. तर गाईज आम्ही आता आहे देहूला, इकडे बघू शकता. का आला तुम्हाला का अख्खा दिवस फोटो काढायला लागतात
एवढं भारी मंदिर.
सगळ्या. तर इकडे बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे पूर्ण जाळीची कोटिंग लावलेली आहे, इकडे बघू शकता. इकडे बघू शकता तुकाराम महाराजांनी जेवढ्या गाथा लिहिल्या तेवढ्या पूर्ण ह्याच्यावरती आहेत. पूर्ण मंदिराला तेच आहे. चलो आगे. इकडे फुगडी घालतात अजून. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहे?
अक्का डोके विके घेतलाय, बहिणीनच झाली ती.
थंडी वाजते ना, घ्यायला नको का?
झिरो सोडा पिल्ला का तुम्ही? पिल्ला का? अजून दोन चार वाटल्या म्या.
आहे.
हा
नको काढू.
नको, मला फोटो मध्ये घेत नाही ना. आता घ्या इकडे बघा. गाईज आम्ही आता आहेत भंडारी डोंगर, तर आम्ही आता चाललोय बघू.
काय करते बसून
पांडुरंग मामा यांचं स्टेजवर आगमन झालंय.
मला बाई जायचे पंढरीपूरला, मला बाई जायचे पंढरीपूरला,
मला बाई जायचे पंढरपूरला, मला बाई जायचे पंढरपूरला.
मला बाई जायचे पंढरीपूरला.
हो पेरू लय कडक आहे मस्त पैकी, मीठ मसाला लावून लय भारी लागतो,
लाज वाटते का तुला जरा तरी? काहीतरी लाज.
लय मस्त कडक कडक आहे ना.
दादा, मला पंढरपूरला प्रवास घेशील का? मस्त का तोंडात? प्रवास घेशील का म्हणा पंढरपूरला प्रवास घे.
काय बाया प्रश्न ना तुला म्हणे प्रश्न म्हणे बॅग घेतो बॅग. ताईला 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 घेतो ताईला.
पुढे काशीला जायचे का? काशीला जायचे ना? काशीला अजून शॉपिंग कर.
काशी जाऊन काय काशी करणार आहेत तुम्ही?
आतापासूनच करू नाही का शॉपिंग?
सध्या तरी नाश्ता बनवायला घेतला, इकडे बघू शकता.
पाणी आता यायला लागेल. नाही ना, अशाच टाकते का? ज्याला खायचं गाडी
इथे बघा किती चिंच आहे. दादरा काढून येणार घरी.
जाऊ नको कुठे का नाही मारी.
हट बघ यांचा चहा भर ना बघ बघ बघ.
भरून भरून द्या.
गुलाचा चहा कसा आहे? एक नंबर ना.
ए बाबा उतर बाबा.
अगं उतरलो ना, काय तुम्ही कटकट लावले नुसती माया माग. हा
वडा खाशील का?
एक पिशवी भरून चिंचा मी काढल्यात. पण तुला बोलो ना पाच मिनिटात मी काढेल चिंचा.
माझ्या देखत खा एवढ्या बघ चिंचा खाल्ले तर देईन तुला काय.
कळलं? मी खाल्लं तर मग माझ्यासमोर तू शेंगदाणा खाशील का चावून चावून?
शेंगदाणे मी नाही खायचं, मी खाणारच नाही.
<laughs>
ए, तुझा चहा मी घेतला का?
बरं झालं.
ए, तुझा चहा मी घेतला.
हा चालेल चालेल.
ते तुला चहा नाही आता.
मी काय बोलतो, आमची दोन शाखा आता नांगराचे आहेत, किती पैसे होतील?
घे,
अगं ट्रॅक्टरवाले.
रोजचे हजार रुपये, एक दिवसाचे हजार.
हा डिझेल तुम्ही टाकाल ना?
नाही डिझेल
मग कसं काय ट्रॅक्टर तुमचा, डिझेल तुम्ही टाका, आम्हाला नाही माहीत.
आमचा माणूस चालवायला लागतो, त्याला मजुरी पण
बरोबर का नाही आता?
आम्ही देतो. आम्ही पाचशे रुपये देऊ आणि पाचशे रुपये तुम्ही डिझेल भरा.
हा डिझेल देता ना तुम्ही?
आम्हाला पाचशे रुपये मजुरी द्या.
सातशे रुपये तरी घ्या ना.
पाचशे द्या.
नाही मग नाही जमा.
नाही जमणार मग काय देऊ पाहिजे? आठ दिवसासाठी पाहिजे.
हो मग आठ दिवसाचा झाला काय?
खाला आठ हजार रुपये.
काय झाला?
हो मग आठ हजार रुपये मग त्याला काही नाही लागत. अरे दुरुस्ती दुरुस्ती करायला लागते,
अहो ड्रायव्हरला पैसे द्यायला लागतात.
ड्रायव्हर मजुरी द्यायला लागते, मग द्यायला पाहिजे.
मग ड्रायव्हरला नको का त्याला पैसे? मग यांना
मग
आमचं शेत बारका आहे.
काय बारका असो नाही तर मोठा असो,
असू दे, बारका असो मोठा असो काही नाही.
लगे माझी बाजू घेऊन लगे तिची बाजू घेते बघ ना.
बारका असो मोठा असो,
हा. आम्ही तुम्हाला तांदळाचे कोण देऊ ना एक?
आम्ही गरीब नाही, नको.
नको जिनीचे तांदूळ देऊ, जिनीचे तांदूळ.
तांदूळ देऊ, गहू देऊ.
ते काय मेंढरावाले आहेत का तांदूळ घ्यायला?
कोण?
मग तुम्ही कोण आहेत?
हो हा
आम्ही ट्रॅक्टरवाले आहेत.
ट्रॅक्टर वाले आहेत का?
हा
अच्छा,
वायशे घ्या हो.
ते आपण आहे.
होता है होता है, कभी कभी होता है.
मग तो भाषण करणार ना तो आमचा रेकॉर्ड तिकडे दाखवणार.
रेकॉर्डिंग करायला घेतलं का?
पहिले खिचडी मी खाईल कारण मला उपवास आहे.
उपवास आहे?
हा उपवास पहिले मी खाईल, पहिले माझा उपवास आहे.
काय आहे तुझं?
पप्पा मी पण घाललाय, पेरू पण घालला, मीठ मसाला लावून ते पण.
पोट पूजा करून परत डबा उपवास सोडायचा.
तर गाईज आम्ही आता आहेत पंढरपूरला. इकडे नदी बघू शकता पंढरपूरची, इकडे मंदिर पण आहे, तिकडे बघू शकता. आता आम्ही चाललो डुबक्या मारायला. माझ्यासोबत बघा जय जात आहे. आता आम्ही चाललो डुबक्या मारायला. आता बघू तिकडे गेल्यावरती पाणी गरम आहे का थंड आहे. आता आम्ही झालोय फ्रेश, आम्ही आता निघले पंढरपूर फिरायला. तर आम्ही आलो मंदिराजवळ, इथं खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. तर रांगोळ्या काढायला घेतले, खूप गर्दी, येड्या बहिऱ्याची गर्दी.
फार आरती भेटली, आम्ही मुख दर्शन घेतला फक्त बाय. तर गाईज आम्ही आता आहेत गजानन महाराजांच्या धर्मशाळेमध्ये. इकडे बघू शकता तुम्ही. चप्पल काढा, दिलाय फोटो काढायचं काम.
बघा पाठी ना तुम्ही. असं जवळ आहे.
कॅमेरामॅन होता ना आधी तू.
हम्म.
तर आम्ही इथं दर्शन तर घेतलं. आता इथं कृष्णाची मूर्ती इकडे बघू शकता तुम्ही. तर हल्दी आहे ना का इथं? सध्या तर आम्ही चायनीज खायला थांबलोय. तू खाणार आहे का?
हा मग.
हा.
हा.
ते का चार्जिंग बघ.
काय माहिती.
हम्म, लाव लाव कानाला लाव. नाही होत का चार्जिंग?
नाही.
का हो, का आला?
काय माहिती.
काय माहिती, मोबाईल खराब असेल बहुतेक. नाही का, मोबाईल खराब असेल.
दादा सगळ्याला लाव.
पोरी आल्यात खरेदी करायला, पण बॅग घातल्याशिवाय फोटो नाही काढत.
दादा, तुला काय हवंय लवकर बोल. मागं कॅमेरा काढ ना एकदा. तुला काय हवंय लवकर बोल.
कोणला?
तुला लवकर बोल.
मला
किती काढू?
दीड तोले सोन्याची चैन काय आहे?
काय वीस रुपये बॅग आहे यार.
बॅग घेऊन फोटो काढायचे, बॅग घेऊन. हा बघ सेल्फी बघ. हा सुंदर सुंदर, बरोबर. लक्ष्मीबाईला बॅग आणायला ठेवले काय काय बॅग आणायला ठेवले तुला? हा काढलं आपली बॅग उचला आणि चला आता. अरे किती काढले ना, किती काढू?
नाही, परत काढ. माझ्या एकटीचा काढ.
आम्ही आलो शॉपिंग करायला, पण शॉपिंग आम्ही केली नाही. अजून लय दिवस थांबायचे आम्हाला. चला पटापट. तुम्हाला पि- पिशव्या घ्यायला तुम्हाला माणूस दिला जोडावडा माझा. पिशव्या घ्यायला तुम्हाला एक सेल्फी बाकी, एक सेल्फी. थांबा इकडे बघ. काशी कर एकटी तिकडे, आम्ही चाललो.